Rahaupdatenews.
अवैध गॅस रिफिलिंग प्रकरणी वाघळी येथे छापा, 9 घरगुती सिलेंडर जप्त. 12 जानेवारी रोजी रहा अपडेट न्यूजने ही बातमी प्रसिद्ध केली होती. त्याची दखल पोलिसांनी घेत चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील वाघळी येथे अवैध गॅस रिफिलिंगचा अड्डा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून उद्ध्वस्त करण्यात आलाय. पोलिसांनी भरलेले व रिकामे अशी 9 गॅस सिलेंडरासह वाहनांमध्ये गॅस भरण्यासाठी लागणारे मशीन असा सुमारे 31,000 रुपयांचा ऐवज जप्त केलाय. वाघळी येथे सर्रासपणे गॅस भरणे सुरू असल्याची माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी सोमवारी दुपारी छापा टाकून 9,000 रुपये किमतीचे सीलबंद स्थितीत असलेले घरगुती वापराचे प्रत्येकी 14.2 किलो वजनाचे 3 गॅस सिलेंडर, 14.2 हजार रुपये किमतीचे प्रत्येकी 14.2 किलो वजनाचे 6 गॅस सिलेंडर रिकामे व 10,000 रुपये किमतीचे गॅस सिलेंडरमधील LPG gas वाहनांमध्ये भरण्यासाठी लागणारे प्रेशर मशीन व इलेक्ट्रिक मोटार तसेच प्लास्टिकच्या नळ्या, रेग्युलेटर व गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे किट असे साहित्य असा एकूण 31,000चा ऐवज जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, स्थानिक गुन्हे शाखा जळगावचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, हवालदार सुधाकर अंभोरे, राहुल पाटील, चालक भरत पाटील, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे हवालदार प्रवीण सपकाळे यांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणी संशयित दीपक भिकन केवट, राहणार घावळी याच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तपास हवालदार विजय शिंदे करीत आहे. दरम्यान चाळीसगाव शहरासह तालुकाभरात असे अवैध गॅस रिफिलिंगचा व्यवसाय जोरात सुरू आहे. अशा लोकांना मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडरचा पुरवठा कोण करतो याची चौकशी महसूल विभागाने केली पाहिजे. तसेच चाळीसगाव शहरातील गॅस एजन्सीमधून रोजी किती सिलेंडरचा पुरवठा होतो व सायंकाळी किती स्टॉक शिल्लक आहे याची पाहणी सायंकाळी महसूल विभागाने करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.